मुलीकडे बघून का हसलास या कारणावरून लोखंडी रॉडने डोके फोडले. कवठे महांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव येथे मुलीकडे बघून का हसलास या कारणावरून अनिकेत विठ्ठल कदम यांना शिवीगाळ करून धमकी देऊन लोखंडी रॉडने डोक्यात व पायावर मारून तसेच काठीने मारून जखमी केल्याप्रकरणी बबन लक्ष्मण शिंदे व प्रमिला बबन शिंदे, दोघे राहणार नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नरसिंहगाव येथे काल शुक्रवारी अनिकेत कदम हा जुनी शाळा बालवाडी समोर रस्त्यावरती थांबलेला असताना बबन शिंदे यांनी माझ्या मुलीकडे बघून का हसलास असा जाब विचारत शिवीगाळ करून धमकी देऊन लोखंडी रॉडने अनिकेत यांच्या डोक्यात व पायावर मारले. तसेच प्रमिला शिंदे यांनी तिच्या हातातील काठीने अनिकेत यांच्या उजव्या हातावर व पाठीवर मारून जखमी केले. याबाबतची फिर्याद अनिकेत विठ्ठल कदम यांनी कवठे महांकाळ police ठाण्यात दिलेली आहे. घटनेचा अधिक तपास कवठे महांकाळ police करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.